श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपल्यापैकी बरेच जण असे असतात की त्यांच्या हातात पैसा टिकत नाही. जरी पैसा आला तरी तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने निघून जातो. लक्ष्मी आपल्याकडे टिकत नाही. जर अशा गोष्टीने जर तुम्ही त्रस्त असाल तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवारी करायचे उपाय पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, तुम्हीही पैशाबाबतीतल्या समस्याने जर त्रस्त असाल, जर तुमचा खर्च तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त असेल तर शुक्रवारी सकाळी स्नान करून लाल वस्त्र परिधान करावी आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. त्यानंतर लक्ष्मी मातेला नारळ, कमळाचे फूल, पांढरे वस्त्र, दही आणि पांढरी मिठाई अर्पण करावी आणि त्यानंतर पूजेत ठेवलेला नारळ एखाद्या स्वच्छ लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळून तो देव्हाऱ्यात तसाच ठेवा. असे केल्याने धनसंबंधित आपल्या सर्व समस्या दूर होतात. त्याचबरोबर बघा, नकारात्मक शक्तीचं आपल्या घरात वास्तव्य असल्याससुद्धा आपल्याला हे परिणाम दिसून येतात. जर तुमच्या घरात नकारात्मक शक्तींचे वास्तव्य आहे असे तुम्हाला वाटत असेल तर नारळावर काळी टिळा लावून घराच्या प्रत्येक कोपऱ्याला घेऊन जा आणि त्या नारळाला वाहत्या पाण्यात प्रवाहित करा. असे केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आपापसातील प्रेमसुद्धा वाढते. तर बघा, त्याचबरोबर आपल्या कुंडलीत राहू केतू दोष असल्यास असा सुद्धा आपल्याला हा दोष जाणवून येतो. त्या घरामध्ये पैसा टिकत नाही आणि पैसा जरी आला तर त्या घरामध्ये तो राहत नाही. तर बघा, अशा लोकांनी कुंडलीत राहू केतूचा दोष असेल तर त्यांनी सकाळी शनिवारी एका नारळाचे दोन भाग करून त्यामध्ये साखर घालावी आणि त्यानंतर एखाद्या निर्जन ठिकाणी किंवा आपल्या आसपास कोणी नाही हे पाहून आपण ते नारळ एका जमिनीत गाडावे. असे केल्याने जमिनीत राहणारे जीव त्या नारळाला खातात आणि त्यामुळे तुमचे ग्रहदोष दूर होतात. तर बघा, असे शुक्रवारी काही उपाय करायचे असतात. असे उपाय केल्याने माता राणी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये हळूहळू पैसा येऊ लागतो. त्याचबरोबर बघा, अनेकांना अशाही समस्या आहेत की पगार भरपूर आहे, पैसे खूप येतात, पण तो पैसा कुठल्या ना कुठल्या मार्गाने जातो किंवा घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी असते, त्यामुळे हातात पैसा टिकत नाही किंवा घरातील सदस्यांचे एकमेकांबरोबर पटत नाही, आलेला पैसा तो कोठे जातो हे कळतच नाही किंवा महिन्याच्या अखेरीस बाकी शून्य राहते. असे जर तुम्ही त्या त्रासाने त्रस्त असाल तर दर शुक्रवारी आपल्याला माता लक्ष्मीची ही पूजा करायची आहे आणि सायंकाळी आपल्याला माता लक्ष्मीसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि त्या 2 लवंगा टाकल्यानंतर आपल्याला कापूर जाळायचा आहे आणि तो कापूर आपल्या सर्वत्र घरामध्ये फिरवायचा आहे. असे केल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. त्याचबरोबर बघा, आपल्याला माता लक्ष्मीला खिरीचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण माता राणीला ही खिरीचा नैवेद्य अगदी प्रिय असतो.
म्हणूनच बघा, दर शुक्रवारी जर तुम्हाला खिरीचा उपाय करणे शक्य होत असेल तर तुम्ही दर शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि माता लक्ष्मीला आपल्याला खीर अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला आपल्या पैशाबाबतीतल्या सर्व समस्या सांगायच्या आहेत, त्यांना प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये निरंतर वास करा असे सांगायचे आहे. तर बघा, हा सुद्धा एक प्रभावी उपाय आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरामधील ज्या काही पैशाच्या अडचणी असतील त्या दूर होतील आणि हळूहळू तुमच्या घरातील वाद मिटून किंवा नकारात्मकता शक्ती तुमच्या घरातील बाहेर पडून तुमच्याकडे पैसे येऊ लागतील आणि तो पैसा टिकूनही राहील. म्हणूनच बघा, दर शुक्रवारी आपल्याला माता लक्ष्मीची ही पूजा करायची असते. हा उपाय केल्याने नक्की तुमच्या जीवनामध्ये बदल दिसून येईल आणि आपल्या घरामध्ये सुद्धा पैशाची कमतरता भासणार नाही. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही दर शुक्रवारी हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये फरक जाणवून येईल. म्हणूनच आपल्याला उद्या आहे शुक्रवार, तर उद्या शुक्रवारपासून सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.